तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आमच्या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, बघू शकता छत्रपती संभाजीनगरमध्ये हा दृश्य आहे. राज्यामध्ये अवकाळी पावसांना सुरुवात झालेली आहे आणि अवकाळी पावसाबरोबर वादळी वारेसुद्धा आपल्याला पाहायला मिळणार होतं. तसंच या ठिकाणी अवकाळी वारे आणि पाऊस हा दोन्हींचा कंबाईन या ठिकाणी जे आहेत आपल्याला रिझल्ट पाहायला मिळत आहे. पाऊस सुरू झालेला आहे, तुम्ही बघू शकता. हा जो दृश्य तुम्ही बघत आहात छत्रपती संभाजीनगरमधील आहे आणि छत्रपती संभाजीनगरमध्ये सध्या पावसाला सुरुवात झालेली आहे. आपण सांगितल्याप्रमाणे जो छत्रपती संभाजीनगर आहे यामध्ये पाऊस कमी पडणार होता, पण वातावरणामध्ये वेळेनुसार बदल झाला आणि पाऊस या ठिकाणी सुरू झालेला आहे. तर हा जो दृश्य आहे वादळी वाऱ्यासोबत आहे. वादळी वारे, गारपीट सध्या छत्रपती संभाजीनगरमध्ये गारासुद्धा तुम्हाला मी दाखवण्याचा प्रयत्न करतोय. हा बघू शकता, गारे तुम्हाला पाहायला मिळत आहे. हा लाईव्ह दृश्य आहे छत्रपती संभाजीनगरमधील. गारांचा पाऊस या ठिकाणी सुरुवात झालेली आहे. छत्रपती संभाजीनगरमध्ये हा गारे आहेत आणि गारांचा टपटपाट सुरू झालेला आहे. मोठमोठ्या गारा या ठिकाणी पडताना आपल्याला पाहायला मिळत आहे. मी तुम्हाला झूम करून दाखवण्याचा प्रयत्न करतो. गारा भरपूर आहेत. उचलण्यासाठी जाण्याचा मी प्रयत्न करणार नाही, कारण की डोक्यावर लागलं की डोकं फुटू शकतो. हा दृश्य बघू शकता गारांचा. हा छत्रपती संभाजीनगरमध्ये गारा आहेत. गारांचा पाऊस सध्या सुरू झालेला आहे. तर मी पावसामध्ये जाण्याचा प्रयत्न करणार नाही, कारण की खूप डेंजर असतो.